बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये मागच्या आठवड्यामध्ये चार दिवस पडलेल्या संततधार पावसामुळे रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे. विशेष म्हणजे कुंभमेळ्याच्या काळामध्ये एकशे ब्याण्णव कोटींचे रस्ते बनवून देखील त्यांची चाळण झाल्यानं भाजपची सत्ता असणाऱ्या महानगरपालिकेच्या कारभारावरती आता प्रश्नचिन्ह उप-, उपस्थित राहिलंय. सिडको, सातपूर, मखमलाबाद आणि नाशिक रोड यासह अनेक रस्त्यांची अवस्था सारखीच आहे. रस्त्यांसोबतच बस स्थानकाच्या परिसरात सुद्धा मोठे खड्डे झाल्यानं त्यामध्ये पाणी साचलंय, ज्यामुळे लोकांना खड्ड्यातून वाट काढतच बस स्टेशन गाठावं लागतंय.
या खड्ड्यांमुळं असं आहे की मोटरसायकलवरील पाय कोणी लेडीज असतं, कोणी जेंट्स असतं, कोणी डबल सीट असतं, कोणी आजारी असतं, कोणी काय असतं, तर या खड्ड्यांमुळं लेडीज गाडीवरून पडू शकते किंवा तिला काही इजा होऊ शकते किंवा तिला जास्त लागल्या तिचा काही वेगळा परिणाम होऊ शकतो.
इतका त्रास होतोय गाडी चालवताना, पोटात दुखतं, एखादी बाई बसली पाठीमागे तर तिला पोटात कळा येतात. इतका जबरदस्त त्रास नाशिक महापालिकेत एक- एकाही ठिकाणी असे चांगले नाही. तर इतके एकशे वीस नगरसेवक आहे, तर एकही नगरसेवक काही कामाचा नाही नाशिक नाशिकमध्ये.